नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, I T I instructor चौदाशे सत्तावन्न तुम्हाला माहीतच आहे, डिप्लोमा वर्सेस डिग्रीची कोर्ट केस चालू होती. मागची जे हिअरिंग आहे ती शेवटची हिअरिंग झालेली आहे. डिप्लोमा आणि डिग्री या दोघांनीही आपली मते मांडलेली आहे. डिप्लोमा वर्सेस डिग्रीच्या कोर्ट केसचा निकाल त्यांनी राखून ठेवलेला होता. आज डिप्लोमा डिग्री कोर्ट केसचा निकाल जाहीर होणार आहे. जर निकाल डिग्री कॅन्डिडेटकडून लागला तर त्याचा डिप्लोमा कॅन्डिडेटवर कुठलाही फरक पडणार नाही. जर डिप्लोमा कॅन्डिडेटकडून निकाल जाहीर झाला तर डिग्री कॅन्डिडेटला जॉईनिंग लेटर दिले जाणार नाही. कोर्ट केसचा निकाल आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.